या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदान कर्मचाऱ्यांसाठी निवडणूक प्रशिक्षण वर्ग राधाकृष्ण लॉन येथे संपन्न. येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या पारदर्शक व सुरळीत पार पडण्यासाठी मतदान कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण वर्ग येवला येथे संपन्न झाले. येवला नगरपरिषद निवडणूक अधिकारी तथा प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या उपस्थितीत हे प्रशिक्षण सत्र आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणादरम्यान मतदान प्रक्रियेसंदर्भातील सर्व तांत्रिक नियम, EVM -VVPAT हाताळणी, मतदान केंद्रावरील शिस्त, मतदारांना मार्गदर्शन तसेच निवडणूक कायद्याशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे सविस्तर सांगण्यात आले. मतदान कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत निवडणूक प्रक्रियेतील जबाबदारी पार पाडण्यासाठी सज्ज असल्याचे सांगितले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदान केंद्रावर नियुक्त केलेल्या सर्व मतदान अधिकारी, कर्मचारी यांचा प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकूण 46 मतदान केंद्र असून त्या अनुषंगाने मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार 10% अतिरिक्त राखीव कर्मचारी सुद्धा नेमणूक करण्यात आले आहे. यामध्ये 55 केंद्राध्यक्ष आहे, जवळपास 165 मतदान अधिकारी आहे आणि 55 शिपाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज या सर्व कर्मचाऱ्यांचा पहिला प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांना मतदान यंत्रासंबंधीची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. या नगरपालिका निवडणुकीमध्ये मतदान तीन मतपत्रिका असल्यामुळे नगराध्यक्ष, प्रभागातील दोन उमेदवार यांच्या दोन मतपत्रिका अशा एकूण तीन मतपत्रिका असणार आहे. त्यामुळे मतदान प्रक्रिया ही मतदारांनी सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक मतपत्रिकेवर एक मत देण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तीन मत दिले, तीन मत त्या संबंधित मतदाराला द्यावी लागणार आहेत. यासाठी आम्ही सर्व राजकीय पक्षाच्या उमेदवारांची सुद्धा बैठक घेऊन त्यांना या पद्धतीच्या सूचना देणार आहेत.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व 42 दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या 650हून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा.
रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव 9325813352 व प्राजक्ता जाधव 9579625908.